आज आपल्याला बनवायचा आहे बॉम्बे कराची हलवा. त्याच्यासाठी आता लागणारं साहित्य बघा. एक वाटी हा कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि त्याच्यानंतर एक लिंबाचा रस काढलाय आणि हे अर्धी वाटी बरोबर त्याच्या मोजून घेतलंय, हे तूप आहे आणि दोन वाट्या साखर घेतली, हे काजू आहे, मगज, केशर आणि हे बारीक करून टाकले काजू, पिस्ता, बदाम वगैरे ते. आणि हे वेलची सिरप आहे, वेलची केशर सिरप. आता हे या बाउलमध्ये ओतून घ्यायचं कॉर्नफ्लॉवर एक वाटी आणि बरोबर दोन वाट्या मोजून पाणी घ्यायचं त्याच्यात मिक्स करायला. आणि हे थोडं थोडं ढवळून ढवळून मिक्स करायचं, असं एकदम एकजीव करायचं, त्याच्यात गुठळ्या नाही होऊन द्यायच्या. असं प्लेन करून घ्यायचं. आता एक वाटी बरोबर आपण कॉर्नफ्लॉवर घेतलं, एक वाटी पाणी घेतलं आणि आता बरोबर मोजून घेतलं. ही साखर पण दोन वाट्या घेतल्यात मोजून. आता हे पूर्ण विरघळून घ्यायचे पाण्यामध्ये. आता सध्या सुरुवातीला फास्ट गॅस ठेवला आहे. आता ही साखर विरघळलेली आहे. आता हे कॉर्नफ्लॉवर त्याच्यामध्ये थोडं थोडं करून ओतून घ्यायचं, कारण काय ते जास्ती घट्ट व्हायची गरज नाही. थोडीशी साखर विरघळली काय ओतायचं याच्यामध्ये आणि ढवळत राहायचं, कारण ते बुडाला बसते ना म्हणून तर लगेच लागेल ते. आणि आता गॅस मंद ठेव म्हणजे कमी ठेवायचा, एकदम मंद पण नाही पण मीडियमवर ठेवायचा आणि ढवळत राहायचं, नाही तर तो गुठळ्या होतील त्याच्या. आणि हे बघा, हे बाउलमध्ये ना आता ब तूप लावून घेतलं आहे साईडला आणि त्याच्यामध्ये बटर पेपर लावला आहे खाली आणि बटर पेपरला पण तूप लावून घेतलं आहे. आता हे थोडंसं ते ड्रायफ्रूट्स आहेत ना ते खाली टाकून घ्यायचे असे, कारण मग ओतल्यावर ते बाहेरच्या बाजूला दिसतील. आणि थोडंसं केशर आपल्याला पाहिजे तसं ठेवायचं. आता बघा हे घट्ट झालंय असं. आणि आता त्याच्यामध्ये ना आपण लिंबाचा रस टाकून घेऊया. हे बघा, एक लिंबाचा रस टाकलाय आणि आता तूप टाकूया, चमचा चमचा करून ते सगळं मिक्स करून घ्यायचं, एक एक चमचा टाकून टाकून एकजीव करायचं ते.
हे बघा हे असं. आणि आता हे काजू आहेत, हे काजू पण आता रोस्ट करून घेतले, भाजून घेतले. असं एक एक चमचा त्याच्यात टाकायचं खूप, म्हणजे ते सगळं एकजीव होतं. असं थोडं थोडं करून टाकलं की ढवळायचं. एकदम घट्ट झाला मस्त. आता याच्यामध्ये कलरसाठी थोडासा फूड कलर टाकते. हा थोडासा फूड कलर टाकला. आणि आपल्याला केशर सिरप पण आहे, त्याने पण कलर येणार आहे, त्याच्यामुळे कलर जास्ती टाकायची गरज नाही. हे केशर सिरप आहे, याने पण कलर येईल आता. आणि ड सारखं हलवत राहायचं त्याला आता. आता ही बघ, ही अर्धा चमचा वेलची घालून घेऊया त्याच्यामध्ये आणि आता ती पण मिक्स करूया. हे बघ छानपैकी सुटते आता गोल गोल असा. आता बरोबर पस्तीस मिनटं झाली. आता ह्या बाउलमध्ये आपण ओतून घेऊया. ह्याला बटर पेपर वगैरे अगोदरच लावून घेतलाय आणि बटर पेपर वगैरे अगोदरच लावायचा, कारण नंतर मग टाईम नाही मिळत ना लावायला. आता हे असंच एक तासभर ठेवूया थंड होण्यासाठी आपण. आता आपला हलवा तयार झालाय आणि आता साईडने जरा सोडवून घ्यायचा थोडासा आणि ह्या प्लेटमध्ये जरा काढायचा हलवा. कसं झालं आता बटर पेपर काढून घ्यायचा. हा बघा कसा मस्त झालाय. आता पाहिजे त्या साईजप्रमाणे कापायचा आपल्याला.
आता बघा झाला तयार बॉम्बे Karachi हलवा. हे बघा कसा झाला मस्त, एकदम हलका. आता बघा झाला बॉम्बे Karachi हलवा तयार झालाय. हे बघा कसे पीस दिसतात है ना, मस्त झाला. अगदी घरच्या घरी बनवू शकतो आपण, एकदम सोपी पद्धत आहे, अगदी मस्त होते आणि पटकन होते. हे बघा, आणि खायला पण छान आहे ना, एकदम हे पण झालंय. घ्या हलवा. हा कसा झालाय बघा, हा कसा झालाय बघ,
चांगलं झालं आहे.
चांगला झाला.
खूप छान झालं.
खा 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 पण खा. स्वरूपा बघ कसा झालाय.
मस्त.
घ्या हलवा तुला,
हलवा खाऊया आपण. कोणता हलवा या?
बॉम्बे हलवा
बंबई हलवा.
हम्म.
कसा झालाय सांगा.
एक नंबर.
खूपच सुंदर. आणि असेच नवीन नवीन पदार्थ बनवत जा आणि आम्हाला रोज खायला देत जा.
आणि आम्हाला घेऊन येत जा.
चालेल चालेल.
खूप सुंदर. हे बघा.
तस्मैला विचारा.
बघतो बघतो.
तस्मै खात नाही.